शेजारीनच ठरली चोर, डुप्लिकेट चावी बनवून सहा लाखाच्या दागिन्यांवर मारला डल्ला. शेजारी राहणाऱ्या महिलेने गुपचूप घराच्या मुख्य दरवाजाच्या कुलपाची दुसरी चावी तयार करून त्याद्वारे घरात शिरून दागिन्यांची चोरी केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. घर मालकाने लावलेल्या ट्रॅपमध्ये चोर महिला अलगद सापडली. तब्बल सहा लाख वीस हजाराचे दागिने चोरल्याची माहिती देण्यात आली आहे. या प्रकरणी एका महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनिता राठोड असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी गौरव जयंत रेखी वय तीस राहणार धायरी यांनी तक्रार दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार तक्रारदार गौरव रेखीच्या घरी कोणी नसल्याचा फायदा घेत दोन वेळा चोरी करून सहा लाख वीस हजाराचे सोन्याचे दागिने तसेच हिऱ्याचे दागिने लांबवण्यात आले होते. दरवाजेचे लॉक न तोडता दागिन्यांची चोरी होत होती. त्यामुळे चोरी कशी होते याचा उलगडा होत नव्हता. यामुळे ते पोलिसात तक्रार देत नव्हते. दरम्यान तक्रारदार यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य बाहेर गेले असता त्यांनी दरवाजाचे दोन्ही लॉच लावून लॉक केलं होतं. संध्याकाळी ते परत आले असता त्यांनी दरवाजा उघडा असता त्यांच्या लक्षात आलं की लॉचनेच दरवाजा उघडला आहे. संशय आल्याने त्यांनी घरातील कपाटातील दागिने पाहिले असता त्यातील काही दागिने कमी असल्याचे त्यांच्या लक्षात आलं. रेखी यांनी पत्नीला फोन करून घरी आली होती का अशी विचारणा केली. त्यांनी नाही म्हणून सांगितले. घरात अशा प्रकारे चोरी होते याचा उलगडा होत नसल्याने त्यांनी बेडरूममध्ये सीसीटीव्ही लावला आणि त्यांच्या ॲक्सेस मोबाईलवर घेतला. आठ सप्टेंबर रोजी कुटुंबातील सर्वजण गावी गेले असताना त्यांना घरात कोणीतरी आले असल्याचे मोबाईलवर समजले. त्यांनी पाहिलं असता त्यांच्या शेजारी राहणारी महिला घरातील बेडरूममध्ये असणाऱ्या दागिन्यांची चोरी करताना दिसून आली. राठोड समोरच राहायला आहेत. त्यांच्या घराची दुसरी चावी चोरून अनिता राठोड घरात शिरत असे आणि कपाटातील सोन्याचे दागिने चोरत असल्याचे तक्रारीत नमूद केलं आहे. पुढील तपास सहाय्यक निरीक्षक निकम करीत आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.